चंदनसार पाड़ा या साईडला जाणाऱ्या गाड्या लवकर येत नाही कारण रस्ते खराब असतात म्हणून वाले उभे असतात पहिला चार सीट होती तर सर्वांना गाड्या परफेक्ट भेटायचा पर आता पुलीस वाले ने तीन सीट केले चार चार तास प्रवास करणं आणि मुंबई साइड ला कामाला जाणारी लोक ती वारंवार इकडे येऊन दोन दोन तास लाईनमध्ये उभे राहतात परिवहन प्रशासनाने रिक्षा प्रवासी वाहतुकीत नवीन नियम लागू केले आहेत त्यातच रस्ते खराब असल्याने रिक्षाचालकांनी फेऱ्या कमी केल्याने विरारमध्ये प्रवाशांचे हाल झाले आहेत विरार स्टेशन परिसरात रात्री आठ नंतर रिक्षाचालक भाडे नाकारत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना रात्री रांगेत तासनतास थांबून बसची अथवा रिक्षांची वाट पाहावी लागत आहे विरारपूर्वेकडील भागात साईनाथनगर गासकोपरी चंदनसार गडगापाडा या ठिकाणी प्रवास करण्यासाठी रिक्षाचालक रात्री आठ नंतर भाडे नाकारत असल्याचा प्रकार समोर आला आहे विरारपूर्वेकडील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे फेऱ्या मारण्यात रिक्षाचालकांना वेळ जात असल्याने व नियमांमध्ये बदल झाल्याने रिक्षाचालक भाडं नाकारत असल्याचे सांगण्यात आले वसई विरार महापालिकेच्या परिवहन सेवेच्या बसेस रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची मागणी नागरिकांमार्फत करण्यात येत आहे असं आहे की आज रिक्षावाले जे पॅसेंजरचा मुद्दा आहे जे पॅसेंजरला रिक्षा भेटत नाही त्याचं कारण त्याला रिक्षा कमी आहे किंवा रस्ते खराब आहे आणि चंदनसार कत्तरीपाडा या साइडला जाणाऱ्या गाड्या लवकर येत नाही कारण रस्ते खराब असतात म्हणून आणि दुसरा संध्याकाळच्या वेळेस जो पब्लिकांचा क्राऊड असतो त्यावेळेस पोलिसवाले उभे असतात पहिला चार सीट होती तर सर्वांना गाड्या परफेक्ट भेटायचा बरोबर हे चाललेला होता पण आता पोलिसवाल्याने तीन सीट केले आणि तीन सीट करून प्रत्येक गाडीमध्ये एक सीट कमी होतोय ऑलरेडी दे रिक्षा कमी आहेत आणि पब्लिक जास्त झाली आहे आणि तीन सीट केले त्यामुळे आणखी गाड्या भेटत नाही आणि गाडी चंदन सारला तीन किलोमीटर जाऊन यायला त्याला टाइम ला, लागतो हो कारण रस्ते खराब आहेत आणि रस्ते खराबमुळे गाडी लेट होते ह्या संपूर्ण या नियमांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना का त्रास नागरिकांना त्रास म्हणजे गाड्या कमी असल्यामुळे ते त्रास हो होतात त्यांना आणि दुसरा सतत आरटीओ वाले पोलिसवाले ते रिक्षावाल्यांना तकलीफ देतात परेशान करतात क्लिअर गाडी जर असली तर मीटर मध्ये चेक जिथे इथे मीटर चालत नाही मीटर बघणार किंवा क्लिअर पेपर वगैरे सर्व असणार तरी पण ते गाड्यांना चार सीट वरता थांबवतात आणि एक चौथी सीट आता फाईन केली लोकांनी कंटिन्युअस फाईन मारतात काय मध्यंतरी मी बऱ्याच वेळा परिवहन विभागाला या संदर्भात पण बोललो आणि आपण सध्याची परिस्थिती बघत असाल की विरार शहरामध्ये सकाळच्या वेळेस रिक्षावाले तुम्हाला वारंवार सांगतील की बसा या पण आता असं होतंय की चार चार तास प्रवास करणं आणि मुंबई साईडला कामाला जाणारी लोक ती वारंवार इकडे येऊन दोन दोन तास लाईनमध्ये उभे राहतात रिक्षा मिळत नाहीये रिक्षावाले जे काय काय लोक ते गणपती मंदिरच्या पुढे जायला मागत नाही मग नेमकं जे काय स्थानिक नागरिक आहे यांनी करायचं काय तर मी परिवहन विभागाला मध्यंतरी बोललो होतो की आपण जी काय बस सेवा आहे हो ती जास्तीत जास्त वाढवा आता मध्ये फक्त अठरा बस आहेत आपण त्यांना सांगितलं होतं की जास्तीत जास्त बस सुविधा लोकांना द्या आठ वाजेपर्यंत बस चालतात तर बसची जी काही सुविधा आहे ती रात्री एक वाजेपर्यंत झाली पाहिजे असं आपण त्यांना वारंवार निवेदन सुद्धा दिलेले आठ नंतर हे रिक्षावाले काय प्रवासांना आठ नंतर जसं की आता आपण बघितलं असेल की जो आता कायदा आला आहे तिथे तीन सीट फक्त त्यांना हे केल्या जात आणि आपण त्या माध्यमातून त्यांना सांगितलं पण होतं की आपण आता सध्याची परिस्थिती खराब असल्यामुळे लोकांना घ्या तुम्ही चार पाच पण होतं काय रिक्षावाले पण मान्य करत नाहीये त्या हिशोबा त्या माध्यमातून आम्ही सट्टे साहेबांशी पण पर परिवहन विभागाला मिळालं भेटलो होतो त्यांच्याशी चर्चा झाली तर त्यांनी मॅजिक वाल्यांसाठी हे केलं तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून रिक्षावाल्यांना पण सांगेल की उद्या परिवहन परिवहन विभागाच्या बस वाढतील मॅजिक सुरू होईल तर उद्या हे तुमच्या रोजगारावरती गदा येण्याची शक्यता आहे तर आपण कृपया करून लोकांसाठी सहकार्याची भूमिका दाखवावी क्या नाम है आपका आप खड़े नया रिक्शा नहीं मिलते आधा घंटा ऐसी सा खड़ा हूँ चंदन सारी पारा के लिए रिक्शा ही नहीं मिल रहा है क्या रिक्शा अरे नहीं सब रोड बोलते हैं खराब है कोई सुबह सब जाते है शाम को जाता ही नहीं है अभी नहीं बस भी नहीं चालू कर रहा है बस भी नौ बजे बंद कर देते हैं हर दिन यही परिस्थिति हर दिन साहब हर दिन